आणि आई वडिलांचं योगदान?
हां, आई-वडिलांचं योगदान म्हणजे त्यांचा त्याग हेच मोठं योगदान आहे, की म्हणजे 3 मुलं परंतु आपल्यापासून दूर ठेवली आणि जवळ-जवळ वर्षभर भेटत नव्हतो आम्ही, कारण ते दूर होते गावं आणि त्यावेळी प्रवासाच्या सोयी-सुविधा पण नव्हत्या अशा फारशा आणि संवादाचं माध्यम पण काही नव्हतं. त्यामुळे मुलगा गेला म्हणजे वर्षाच्या शेवटीच उन्हाळी सुट्ट्या लागल्या की येणार असं. आणि हे आमच्या आई-वडिलांनी काय केलं, एवढा त्याग त्यांनी दाखवला आणि त्याला म्हणतात ना की मायेला बाजूला बाजूला करून मुलांचं भविष्य कशात आहे हे ओळखून त्यांनी आम्हाला शाळेत घातलं. हे करत असताना त्यांचं म्हणजे एका बाजूला त्याग होता आणि दुसऱ्या बाजूला संघर्ष होता. कारण काय झालं, एकत्र कुटुंब असल्यावर मुलांना अशा पद्धतीने आमच्या आईने आणि वडिलांनी एक विचार करून शाळांमध्ये पाठवलं, परंतु घरून ह्या गोष्टीला विरोध झाला. कारण आम्ही मोठी होतो आणि शेतात मोठी म्हणजे काय 4, 5, 6 वर्षाची अशी समजा. पण त्यावेळी शेतात आम्ही म्हणजे गुरंढोरं चारायला नेण्याची एवढं काम करू शकत होतो आणि ती अपेक्षा होती घरच्यांची. पण एक प्रकारे आई-वडिलांनी आमच्या थोडासा त्याला धाडस करून आम्हाला बाजूला टाकल्यामुळे त्यांना थोडासा विरोध पत्करावा लागला. त्यातून विभक्त करण्यात आलं त्यांना कुटुंबातून आणि अतिशय म्हणजे वाईट परिस्थितीत त्यांना वागवण्यात आलं किंवा वर्तणूक मिळाली आणि तो काळ म्हणजे त्यांनी उपाशीपोटी पण काळ काढला तो. परंतु एकच डोळ्यासमोर त्यांच्या होतं की आपली मुलं शिकतील आपलं. आणि प्रत्येक वेळी आम्ही ज्यावेळी, मला आठवतंय सुट्टीमध्ये घरी आलो, गावी आलो की सांगायचंय, माझी आई मला बोलायची की जसं आमचं जीवन मातीमोल झालं किंवा मातीत गेलं तसं तुमचं जायला नको, तुम्ही जिद्दीने शिका. आणि मला वाटतं ही ती जी एक ठिणगी असते एक माणस म्हणजे काहीतरी करून दाखवण्याची एक आत्मविश्वासाची, ती कायम पेटती ठेवली आमच्या आई-वडिलांनी. हे फार मोठं त्यांचं योगदान आहे. आणि तुम्हाला म्हणजे आजच्या कंटेम्पररी सिच्युएशनमध्ये आता मला सांगायला आवडेल, आज जरी तुम्ही माझ्या आई-वडिलांना विचारलं की तुमचा मुलगा काय करतो, तर त्यांना सांगता येणार नाही की मी नेमकं काय करतो. म्हणजे त्यांनी पूर्णपणे स्वातंत्र्य दिलं आणि स्वातंत्र्य देण्याबरोबरच त्यांनी विश्वास पण ठेवला की आपला मुलगा काय करतो आहे आणि जे काही करतो आहे तो चांगलंच करणार आहे, असं त्यांना एक माझ्यावर विश्वास असल्यामुळे माझी जबाबदारी आणखी वाढते. हे मुद्दाम सांगण्याचं कारण असं की आज मी पण एक पालक आहे, मला सुद्धा त्यांच्यासारखं वागता येत नाही. तर ही एक मोठी समस्या आहे की मुलांना एक समज देऊन, चांगली जाणीव देऊन त्यांना स्वातंत्र्य पण दिलं पाहिजे. हे मी माझ्या आई-वडिलांकडनं मला वाटतं फार मोठं योगदान ते आहे. म्हणूनच मी बऱ्याच गोष्टी आयुष्यामध्ये अशा करू शकलो की मी तिथे माझ्या पद्धतीने निर्णय घेऊ शकलो. मग ते नोकरी नाकारणं असेल किंवा परदेशातून परत येणं असेल किंवा उद्योग सुरू करणं असेल.